तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो लवकर कॉलेजला, कारण की आपण कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला लवकर घरी जायचं होतं. कॉलेजमध्ये गेल्या गेल्या आमचे प्रसाद भाऊ बिस्किट खाताना दिसले. मग थोड्याच वेळात रोहन सरांची एंट्री झाली कॉलेजमध्ये. तर मग ह्या सगळ्या भावांना आपण व्लॉगमध्ये घेऊन आपण लगेच निघालो. अचानक मला माझ्या मित्राचा कॉल आल्यामुळे मला लगेच परत घरी जावे लागले. भावांनो, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून कळतच असेल की आज काहीतरी विशेष होणार होतं. मावशी मला लगेच स्टँडकडे सोडायला निघाली. जाता जाता आपण भावांनो आई साहेबांचं दर्शन घेऊन लगेच निघालो स्टँडकडे. आज भावांनो मी चाललेलो इचलकरंजीला. भावांनो, इचलकरंजी हे माझे मूळ गाव आहे आणि मी कॉलेजसाठी सातारला आहे मावशीकडे राहायला. स्टँडवर येऊन लगेच मी इचलकरंजीच्या बसमध्ये बसलो. बसमध्ये बसून लगेच आपण सातारला बाय बाय करून निघालो इचलकरंजीकडे. आणि भावांनो, रात्री आज आपण इचलकरंजीमधून कोल्हापूरला चालत जाणार होतो, ते पण खास अंबाबाईच्या दर्शनासाठी. आणि हे बघा भावांनो, इचलकरंजीचे बस स्टँड. आपण आलेलो आहे इचलकरंजीमध्ये. आणि भावांनो, आपण इचलकरंजीमध्ये आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यास होणार आहे का? दर्शन घेऊन निघालो आपण लगेच घराकडे. भावांनो, इथे आलेल्या माझ्या मित्रांना मला लिफ्ट दिली, लगेच घराकडे आम्ही निघालो. ही बघा आमची गल्ली. गल्लीला खूप दिवसांनी बघितल्यामुळे भारून गेलेलो. ह्या बघा आमच्या आई साहेब. तेवढ्यात ही बघा भावांनो माझ्या दादाची मुलगी स्वामिनी. भावांनो, मेन म्हणजे आतच माझे डॅड बसलेले, त्यामुळे आपण लगेच डॅडकडे जाऊन व्हिडिओ केलो. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.